अमित शहांचं मोठं विधान, पहिल्या दोन फेजमध्ये 100पेक्षा जास्त सीट्स जिंकल्याचा दावा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विटा येथील जाहीर सभेमध्ये मोठं विधान केलं आहे. लोकसभेच्या पहिल्या दोन फेजमध्ये मोदींनी सेंचुरी पार केली आहे, असं विधान केलं आहे. शहांच्या या विधानाने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. अगोदरच विरोधी पक्षांकडून ईव्हीएमबद्दल शंका उपस्थित केल्या जात होत्या. आता मतमोजणीच्या अगोदरच अमित शहा यांनी 100पेक्षा जास्त सीट्स निवडून आल्या आहेत असे विधान केल्याने नक्की काय चाललं आहे, असा अनेकजण सवाल उपस्थित करीत आहेत. अमित शहा नक्की काय बोलला आहेत ते आपण पाहूया.
दो फेज का चुनाव हो चुका है. सांगली वालों को परिणाम जानना है क्या? क्या है, जानना है? देखो, दो फेज में मोदी साहब सेंचुरी लगाकर बहुत आगे निकल गए. अब तीसरा फेज 400 पार करने की मजबूत नींव डालने का फेज है मित्रों, मजबूत नींव डालने का फेज है.